कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पेसोडा पूर्णा नदीपात्रातून दररोज दिवसाढवळ्या शेकडो ब्रास रेतीचे उत्खनन होत आहे. वीस ते पंचवीस वाहने टिप्पर आणि ट्रॅक्टरच्या साहाय्यानं दररोज शेकडो ब्रास अवैधरित्या रेतीचे वाहतूक करत आहेत. पेसोडा गावापासून अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर कवठळ गावात तलाठी कार्यालय, तरी सुद्धा पेसोडा गावामधून केनी मशीनच्या साहाय्यानं रेती उपसा सुरू आहे. मात्र संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकारी आणि गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. तसेच महसूल प्रशासन सुद्धा या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे तात्काळ पेसोडा पूर्णा नदी पात्रातून होत असलेल्या अवैधरित्या रेतीच्या वाहतूक तात्काळ बंद करा अशा मागणीचं निवेदन किसान सेना संग्रामपूर तालुक्याच्या वतीनं तहसीलदार यांना अठ्ठावीस डिसेंबर रोजी निवेदन देण्यात आलंय. सदर दिलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं आहे की गत दोन ते तीन महिन्यापासून या नदीपात्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात रेतीचं उत्खनन करत असलेल्या अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनावर महसूल विभाग कारवाई करत नसल्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. जेव्हा नागरिक किंवा राजकीय पदाधिकारी आणि पत्रकार अवैध रेती वाहतूक सुरू असल्याबाबत तहसीलदारांकडे भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करतात तेव्हा तहसीलदार साहेब हे फोन उचलत नाही. त्यामुळे एका प्रकारे महसूल प्रशासन हे रेती माफियांना अभय देत आहे असे यावरून दिसून येत आहे. महसूल विभाग आणि रेती माफियांमध्ये आर्थिक देवाणघेवाण असल्यामुळे महसूल विभाग कारवाई करत नाही यावरून दिसून होत आहे. त्यामुळे तात्काळ पेसोडा येथे पूर्णा नदी पात्रातून होणारी अवैध रेती वाहतूक तात्काळ थांबवावी, अन्यथा आम्ही तीन दिवसानंतर संग्रामपूर तहसील कार्यालयात लोकशाही मार्गाने आंदोलन करू असा इशाराही या निवेदनातून देण्यात आलाय. या निवेदनावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किसान सेना तालुका प्रमुख अमोल ठाकरे, शुभम घाटे शहर प्रमुख विजय मारोडे उपतालुका प्रमुख राहुल मेटांगे तालुका संघटक रामदास मोहे, पंकज मिसाळ सरपंच शेख वसीम शेख लुकमान माजी सरपंच धनंजय अवचार, मुरली इंगळे, धनसिंग ठाकूर, नंदकिशोर अढाव, मंगला दाते, जितूभाऊ तायडे आदींच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर आहेत. Bureau chief Swapnil Deshmukh, Buldhana.
आपण जे आज रोजी तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलं, या निवेदनावर जर अ, योग्य कारवाई न झाल्यास आपली पुढील भूमिका काय राहील?
संग्रामपूर तालुक्यातील इटखेड पेसोडा या रेती घाटामध्ये गत तीन ते चार महिन्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये रेतीचा उपसा चालू आहे. संबंधित तलाठी <clears throat> मंडळ अधिकाऱ्यांचे जे कार्यालय आहे ते अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असताना सुद्धा संबंधित तलाठी व मंडळ अधिकारी यांना फोन, त्यातील त्या गावातील नागरिक असो, राजकीय पदाधिकारी असो किंवा इतर माझे पत्रकार बांधव असो, हे जेव्हा तहसीलदार साहेब किंवा तलाठी मंडळ अधिकारी यांना फोन करतात की साहेब, इटखेड पेसोडा या रेती घाटामध्ये केनी मशीन तसेच रेतीचा अवैध उत्खननाचा व्यवसाय म्हणजे धंदा, गोरख धंदा चालू आहे, त्यावेळी संबंधित तहसीलदार कुठल्याच व्यक्तीचा फोन उचलत नाही. यावरून सरळ स्पष्ट असं दिसते की संबंधित महसूल विभागाचे आणि रेती माफियांचे आर्थिक देवाणघेवाण असल्यामुळे हे संबंधित तहसीलचे तहसीलदार किंवा संबंधित त्या गावचे तलाठी मंडळ अधिकारी कारवाई करत नाही. याची जर अशीच जर हे दादागिरी जर रेती माफियांची सुरू राहिली तर याला नक्कीच शिवसेना किसान सेनेच्या वतीने मी अमोल ठाकरे तीव्र आंदोलन छेडेल आणि त्या गावातील रेती मी बंद करेल.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.